हा मेहर बाबाचा रूम आहे आणि जिथं त्यांची ही समाधी. इथं लोक आर्य म्हणूनला विशेष महत्त्व. समाधीजवळ शूटिंग करता येत नाही, परंतु असा हा इथं भाविकांना बसण्यासाठी परिसर आणि जानेवारीमध्ये एक लाख लोक जमा होत असतील. तर ही मोठी वनराई. तरी मी बॅग घेण्याच्या निमित्तानं बघतो कसे काय योग येतात. अशा रीतीनं हा जो मेहेर बाबाचा परिसर आहे. आता मी परत जात आहोत. इथून दोन एक किलोमीटर नाही, एक किलोमीटर तरी हायवे असेल. तर त्या वॉचमनला विचारतो. हे बरेचसे लोक इथं भाविक आलेले दिसतात. हे म्युझियम आहे. इथे साईबाबांची सायकल वगैरे असं आहे. बहुतांशी एकोणीसशे बाराला जन्म झालेले नातेवाईक आणि दोन हजारपर्यंत मरण पावले असे बरेचसे थडगे आहेत.
हे प्रवचन ठिकाण असं. ही बस आलेली दिसते कुठेतरी वाहन, टुरिस्ट बस आलेली दिसते. मला अर्ध्या एक तासात रिक्षा वगैरे मिळेल का कुठनं?
बोलावं लागेल.
नाही, ते स्पेशल नको, असं इथं उभं राहून मिळेल एखादी शेअरिंग?
खाली रोडला गेल्यावर मिळेल. इथून खाली रस्ता आहे ना, भोवताला.
हां, हो,
इथून गेले की मेन रोड आहे, मेन रोडला गेले का.
इथून म्हटलं दोनशे रुपये घे,
हा,
जातो मी हळूहळू.
रोडला गेले तर.
हां चालेल. तर अशा रीतीने मला त्यांनी मेन रोडला जा असं सांगितलं. हो हो, नाही नाही नाही, ऑगस्ट एकोणीसशे अडतीस.